गुन्हेगारांना पाठीशी घालणारे शेतकरी विरोधी राज्य सरकार म्हणत काँग्रेसचे जिल्हाधिकारी कार्यालय येथे चिखलफेक आंदोलन. हे सरकार शेतकरी विरोधी आहे. दिवसाढवळ्या आया बहिणींची इज्जत लुटली जात आहे. त्यांचे खून, अल्पवयीन धनदांडग्यांकडून हिट अँड रनच्या घटना घडत असताना राज्याचे गृह खाते गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे. त्यामुळे अशा शेतकरी विरोधी राज्य सरकारच्या प्रतिकात्मक फलकावर चिखलफेक करून आंदोलन करण्यात आले. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन शुक्रवारी एकवीस जून रोजी दुपारी पाच वाजता करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते मंडळी मोठ्या संख्येने गोळा झाले होते. यावेळी काँग्रेस पक्षाचे श्रीगोंदा येथील नेते घनश्याम शेलार, पाथर्डी तालुकाध्यक्ष नझीरभाई शेख, पारनेर तालुकाध्यक्ष संभाजीराव रोहकले, कर्जत तालुकाध्यक्ष किरण पाटील, शेवगाव तालुकाध्यक्ष समीरभाई काझी, नगर तालुकाध्यक्ष अरुण म्हस्के, जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष संजय आनंदकर, उत्तमराव नागवडे, संपतराव म्हस्के, डॉक्टर अमोल फडके, शरद पवार, कोकाटे सर, अंजुम शेख, किशोर तापकीर तसेच अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
ह्या आंदोलनाला <clears throat> भारतीय भाजप सरकारच्या विरोधात हे जनआंदोलन, चिखलफेक आंदोलन आम्ही काँग्रेस पक्षाने आज नियोजन केलं होतं आणि ते पूर्णपणे यशस्वीरित्या राबवलं गेलं. ह्या भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये हे जनआंदोलन होतं. ह्या सरकारचे अनेक उद्योग जे लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आवडत नाहीत आणि ते बळजबरी ते प्रत्येकाला लादतात. विद्यार्थ्यांचे हाल होतात, शेतकऱ्यांचे हाल होतात, तुमच्या रस्त्यांनी माणसं चालले त्यांना दिवसा ढवळ्या उडवलं जातं, त्याकडे पोलिसांचं दुर्लक्ष होतं, महिलांवर अत्याचार होतात, महिलांचा खून भर रस्त्यामध्ये होतो. ह्या गोरगरीब लोकांची सगळ्या पिळवणूक होती. थोड्याशा मुठभर उद्योगपतींना सांभाळायचं, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं, असं हे भ्रष्ट सरकार आहे. आणि म्हणून या भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये हे जन आंदोलन, जना या लोकांचा आक्रोश आम्ही फक्त सरकारच्या कानापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि त्यांना चिखलफेक करण्याचं काम आम्ही आज केलेलं आहे. हे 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 राहुल गांधी, सोनिया गांधी, खरगे साहेब, माननीय आपल्या राज्याचे नेते बाळासाहेबजी थोरात, ह्या आपल्या राज्याचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज हे नेतृत्व आंदोलन केलेलं आहे. अध्यक्ष नासिरभाई काझीभाई, आमचे रोखले सर, त्यानंतर आमचा अरुण म्हस्के, सगळ्या तालुक्याचे तालुकाध्यक्ष हजर होते आणि त्या सगळ्यांनी ह्या सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करून चिखलफेक ह्या सरकारवर केलेली आहे.
या राज्यातलं सरकार या राज्यातल्या जनतेला न्याय देण्यासाठी सपशेल अपयशी ठरलेलं सरकार आहे.
या सरकारचे भ्रष्टाचाराचे अनेक उदाहरणं त्या ठिकाणी राज्यभर आज आपल्या सगळ्यांच्या समोर गाजत आहेत. या सरकारनं शेतकऱ्यांचं पुरतं नुकसान केलेलं आहे, कंबरडं मोडलेलं आहे. कुठल्याही शेतीमालाला भाव नाही. आज दुधाची परिस्थिती अशी आहे की दूध उत्पादक शेतकऱ्याला घाट्यात त्या ठिकाणी दुधाचा व्यवसाय करावा लागतोय आणि कांदा उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत आला, सोया हैराण झालेला आहे. शेतकऱ्याला एकही विषयामध्ये या सरकारच्या कालखंडामध्ये सुख मिळालेलं नाही. शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, त्याचं कारण फक्त सरकारचे चुकीचे धोरणं याच्यामुळे शेतकरी सगळ्या बाजूने अडचणीत सापडलेला आहे. या राज्यातल्या एम पी एस सीच्या परीक्षा होत नाहीत आणि ज्यावेळेस परीक्षा निघतायत त्या परीक्षेमध्ये निश्चितपणानं पेपर फुटीचे प्रकरणं होत आहेत आणि पेपर फुटीची चौकशी झाली तर तिथे कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सापडल्याशिवाय राहत नाही. तलाठी परीक्षा झाल्या, त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराच्या खूप तक्रारी आल्या, भ्रष्टाचाराची उदाहरणं त्या ठिकाणी राज्यामध्ये घडले. हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं नाही, हे सरकार तरुणाईच्या हिताचं नाही, हे सरकार त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हिताचं नाही, हे सरकार महिलांना संरक्षण देऊ शकत नाही. हे सरकार कुठल्याही एकही समाज घटक असा नाही की या सरकारच्या कालखंडामध्ये तो समाधानी आणि सुखी आहे. आणि म्हणून भ्रष्टाचारानं हे राज्य लुटलं गेलेलं आहे. भ्रष्टाचारानं या राज्यातला प्रत्येक माणूस लुटला गेलेला आहे. आज प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून कुठलंही काम करायला कुठलाही सामान्य माणूस कुठल्याही कार्यालयात गेला तरी त्याला फुकट कुठलंही त्याचं काम होत नाही, त्याची लूट होते. आणि म्हणून याला पूर्णपणानं भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार या राज्यातलं जबाबदार आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाचे नेते या राज्याचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी आणि काँग्रेस पक्षानं, काँग्रेसच्या नेतृत्वानं काँग्रेस राज्यातल्या सगळ्या नेत्यांनी निर्णय घेतला की आज या ठिकाणी राज्यभर जिल्ह्याच्या मुख्यालयावरती जाऊन त्या ठिकाणी या सरकारचा निषेध करत असताना चिखलफेक आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. आज या ठिकाणी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावरती येऊन, अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयावरती येऊन आम्ही त्या ठिकाणी सरकारची जी प्रतिमा आहे, मंत्रालय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या त्या ठिकाणी प्रतिमेवरती चिखलफेक आंदोलन करून या सरकारचा तीव्र शब्दात आम्ही निषेध केलेला आहे. आणि हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुरू झालेलं आंदोलन या राज्यातलं सरकार जोपर्यंत आम्ही खाली खेचत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलन सुरू झालेलं आहे. काँग्रेस पक्षाने घेतलेला जो निर्णय आहे तो या राज्यातल्या सरकारला खाली खेचल्याशिवाय थांबणार नाही.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साई.
साई.